नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे वक्री झालेला शनी. खूप गमती जमती चालतात ना. आता शनी वक्री झालाय तर फलित काय असतील? मग त्याच्यामध्ये शनीची जी फलितं आहेत, म्हणजे शनीच्या ग्रहाची, म्हणजे शनी ग्रहाची जे स्वभाव आहे, गुणधर्म आहेत, विशेषता आहेत, त्याच्यावरतीच भाष्य केलं जातं. आपण काय पाहतोय तर वक्री शनीची फलितं, पण त्या फलितामध्ये फक्त शनीलाच कन्सिडर करून, शनीलाच गृहीत धरून फलितं वदवली जातात आणि ती काही ठराविक विषयांवरतीच वदवली जातात. त्या फलिताच्या अंतरंगात काय काय सामावलेलं आहे याचा विचार आपण करत नाही. येतो लक्षात येते? आता हे वक्री शनीची फलितं आहेत. मग काही महाभाग जे आहेत, आता शनी वक्री झालेला आहे म्हटल्यानंतर मग तो अमुक अशी फलितं देईल, अशी फलितं देईल, तशी फलितं देईल, काहीही मनाला वाटेल ते बडबडत जातात. उगाच त्या शास्त्राला बदनाम करण्यासाठी काहीही बरळतात. अहो, या समस्त शास्त्रामध्येच असं आहे ना की स्पष्ट उघडपणे सांगितलेलं आहे की ग्रहांना फलित नसतात. फलिताचं सगळं राजकारण हे त्या ग्रहाच्या गोचरीतल्या नक्षत्राभोवती असतं आणि तसंही फलितामध्ये पंचांगाचा सहभाग असतो. आता पंचांग मी आता पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये ते सांगण्याचा प्रयत्न म्हणजे सांगतो. फलित पंचांग म्हणजे काय, तर म्हणजे फलिताचा वाहक कोण आहे, तर ग्रह आहे.
तो कोणाची फलितं वाहून आणतो? तर त्याच्या गोचरीतल्या नक्षत्राच्या स्वरूपातून. नक्षत्राचं जसं स्वरूप असेल, जसं गुणधर्म असतील, स्वभाव तत्व असेल, त्याला एकत्र घेऊन तो फलित वाहत असतो. त्याच फलितामध्ये सहभाग कोणचा कोणचा असतो? त्या फलितामध्ये सहभाग असतो म्हणजे ज्याला आपण पंचांग म्हणतो, तर पंचांगाचा सहभाग कसा? तर एक ग्रह, दुसरं नक्षत्र, तिसरं नक्षत्र स्वामी, चौथं चरण स्वामी आणि पाचवं हे राशीस्वामी. अशा पंचांग स्वरूपातून फलित समोर येत असतं. आता वक्री झालेला शनी म्हणजे वक्री झालेल्या शनीची आता स्वरूप काय आहे, गोचर स्वरूप काय आहे? तर वक्री झालेला शनी आता आहे गुरुच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये, त्या नक्षत्राच्या दुसऱ्या चरणात, आणि कुठल्या राशीला? तर कुंभ राशीला आहे. आणि ह्या अवस्थेमध्ये शनी कधीपर्यंत असणार आहे? तर 18 ऑगस्ट 2024 पर्यंत. तर 18 ऑगस्ट 2024 पर्यंत शनीच्या वक्री शनीच्या फलितामध्ये सहभागाची म्हणजे फलितामध्ये सहभाग त्याची टक्केवारी कशी असेल? पंचांगाला आपण 20-20% जरी आपण गृहीत धरले, पंचांगामध्ये 5 भागांना 20-20% आपण गृहीत धरायचेत आणि एकूण 100% कोणाची किती टक्के फलितं हे लक्षात येतं. तर आता शनी स्वतः ग्रहाला 20% आपण गृहीत धरू. त्याचं जे गोचरीचं नक्षत्र आहे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र, त्याला 20% गृहीत धरू. त्या नक्षत्राचा स्वामी कोण ठरतो? तो गुरु. मग गुरुला 20% आपण गृहीत धरू. त्यानंतर हे जे ग्रह नक्षत्र त्या नक्षत्राच्या कोणत्या चरणातून चाललेले आहे? तर ते चरण आहे दुसरं चरण, आणि त्या दुसऱ्या चरणाचा स्वामी कोण आहे? तर शुक्र आहे. म्हणजे चौथ्या भागाला चरण स्वामीला आपण 20% गृहीत धरू. आणि राशी स्वामी कोण आहे? अर्थात कुंभ राशीचा स्वामी स्वतः शनी आहे पुन्हा. म्हणजे अशी 100% टक्केवारी जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये ग्रह शनी आणि राशीस्वामी शनी ह्या दोघांची मिळून एकंदरीत फलितापैकी 40% फलितही शनी प्रधान असतील.
20% फलितं ही नक्षत्रप्रधान असतील. 20% फलितं ही म्हणजे नक्षत्रप्रधान म्हणण्याचा उद्देश असा आहे की पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला अनुसरून असतील. आणखीन 20% फलितं ही गुरुच्या सारखी असतील, म्हणजे गुरुच्या सहभागातली असतील आणि 20% फलितं ही शुक्राच्या साथीने असतील. आता हे गुरु शुक्र यांची साथ ही कशी गृहीत धरायची, तर आत्ताच्या सध्याच्या अवस्थेमधला नक्षत्र स्वामी गुरु हा त्याची आत्ता अवस्था काय आहे त्यानुसार त्याची फलितं तिथे सामावली जातात. आता गुरु नक्षत्र स्वामी जो आहे त्या गुरुची फलितं कुठल्या स्वरूपाची असणार आहेत, तर ती असणार आहेत गुरु सध्या चंद्राच्या रोहिणी नक्षत्रात आहे आणि तो साधारण 13 जुलैपर्यंत, असं धरून चालू की 30 जुलैपर्यंत धरा, कारण तो नाही 13 जुलैपर्यंतच गृहीत धरूया, कारण गुरु रोहिणी चंद्राच्या रोहिणी नक्षत्रात दुसऱ्या चरणामध्ये 13 जुलैपर्यंत असणार आहे. आणि दुसरं चरण कोणाचं आहे रोहिणीचं, तर ते बुधाचं आहे. आणि गुरु कुठल्या राशीला आहे, तर शुक्राच्या राशीला आहे. मग इथे देखील गुरुचं पंचांग अवस्थाच फलित होईल की नाही, त्यातलाच भाग त्यातलाच अंश गुरुच्या जे आपण नक्षत्र स्वामी म्हणजे गुरु याच्या स्वरूपातून त्याचा सहभाग त्या पद्धतीने असेल. इथे लक्षात, इथे 18 ऑगस्टपर्यंत शनी म्हणजे शनीच्या स्वरूपातली फलितं असतील 40%, पूर्व भाद्रपदा नक्षत्राची फलितं असतील 20%, गुरुची फलितं असतील 20% आणि शुक्राची फलितं असतील 20%. अशा 100% फलितामधला हा सगळा टक्केवारीचा भाग एकत्रितपणे शनीची फलितं म्हणून समोर येणार आहे. ह्यातला दुसरा भाग असा आहे, ही फलितं शुभाशुभ कॅटेगरीमध्ये म्हणजे शुभाशुभ भागामध्ये कशी काय आपल्याला म्हणजे लाभतील किंवा कशी काय आपल्याला जाणवतील, तर ज्या ज्या जन्मनक्षत्रांना म्हणजे जन्मनक्षत्र गोचरित, त्याला आपण नवतारा चक्र देखील म्हणतो, त्याच्यामध्ये हे जे पंचांग आलेलं आहे शनीच्या फलितामध्ये, त्या पंचांगातला प्रत्येक भाग म्हणजे शनी शुक्र गुरु, शनी गुरु आणि शुक्र हे तीन भाग आणि गुरुचं नक्षत्र हे चार भाग ज्या ज्या जन्मनक्षत्राला शुभाशुभ ठरतात, म्हणजे त्या जन्मनक्षत्रांमध्ये गुरु, शुक्र, शनी हे अशुभ ठरतात, अशांना ती टक्केवारी अशुभतेमध्ये जाणवेल. येते लक्षात? साधा सहज सोपा म्हणजे हा अभ्यास आहे. तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये शनी, गुरु, शुक्र हे कसे ठरतायत? जन्मनक्षत्र म्हणून आहेत, काय म्हणतात त्याला, संपत नक्षत्र म्हणून आहेत, विपत नक्षत्र म्हणून आहेत की क्षेम नक्षत्र म्हणून आहेत, त्यानंतर प्रत्यर नक्षत्र म्हणून आहेत, साधक नक्षत्र म्हणून आहेत की वध नक्षत्र आहेत, मित्र नक्षत्र आहेत, परमित्र नक्षत्र आहेत. नक्षत्र म्हणजे नक्षत्र स्वामी पण आले त्यात. ह्या सगळ्याच्या गणिताचा सार म्हणजे ती फलित असणार आहेत की नाही? घाबरून का जायचंय? मुद्दा लक्षात येतोय? बरं, फलिताचे विषय कुठले कुठले असतील? फलिताचे विषय सरसकट सगळ्यांना सारखे नसतात, कारण आत्ता शनी कुंभेला आहे, बरोबर आहे. स्वतः शनीचं स्वरूप काय आहे? तर शनी पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे आणि तो दुसऱ्या चरणामध्ये शुक्राच्या मेष लग्नाला हा शनी लाभामध्ये येतो. वृषभ लग्नाला तो शनी दशमात येईल की नाही? मिथुन लग्नाला तो भाग्यात येईल. म्हणजे लग्नाप्रमाणे आत्ताच्या शनीची स्थान बदलतील की नाही? स्थानं बदलली की त्याच्या फलिताचा परिणामाचे विषय बदलले. बरं, नुसत्या गोचर स्थानातल्या विषयांवरती तो परिणाम साधत नाही, कारण शनीला देखील दृष्ट्या आहेत ना. शनीच्या दृष्ट्या कुठल्या? 3, 7, 10 या विशेष दृष्ट्या म्हणतो आपण. पण त्याचसोबत तुम्ही जर ग्रहशील चक्र पाहिलं पंचांगामधलं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे त्यात दिलेलं आहे एकपाद, द्विपाद, त्रिपाद दृष्टी. तर त्याच्यामध्ये जी एकपाद दृष्टी आहे ती शनीला एकपाद दृष्टी नाही आहे, कारण एकपाद दृष्टी ही 3-10ची आहे, बरोबर आहे. तिसरी आणि दहावी म्हणजे एकपाद दृष्टी झाली, ती शनीला नाही आहे, कारण शनीला ऑलरेडी 3, 7, 10 आहेत ना.
आणि त्यातली 3 आणि 10 तर आलेले आहेत आणि सप्तम दृष्टी तर ही प्रत्येकाला कॉमन आहे. शनीला द्विपाद दृष्टी मात्र आहे. द्विपाद दृष्टी काय म्हणते शनीची, तर ती आहे 5वं स्थान आणि 9वं स्थान. म्हणजे शनी तो प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कुंभरास ज्या स्थानामध्ये आली असेल त्या स्थानातील विषयावरती शनीची ही <clears throat> गोचर पंचांगातलं फलित प्रभावी ठरणार आहे. त्याचबरोबर <clears throat> शनीची ज्या विशेष दृष्टी आहेत म्हणजे गोचर स्थानापासून तिसरं, सातवं आणि दहावं जे स्थान येणार आहे, म्हणजे कुंभेपासून जर आपण बघितलं तर मेष स्थान, त्यानंतर तुमचं सिंहस्थान आणि तिसरं झालं मेष. कुंभेतून 3 7 10 ना, तर तिसरं स्थान झालं मेष, सातवं स्थान झालं सिंह आणि दहावं कुठलं आलं तर वृश्चिक. ह्याच सोबत द्विपादृष्टी काय सांगते तर 5 आणि 9. मग कुंभेपासून 1 2 3 4 5 म्हणजे मिथुन देखील आली, पुन्हा 9 म्हणजे 7 8 9 म्हणजे पुन्हा कर्करास देखील आली. मी कुंभेतून म्हणतोय, बरोबर ना. तशीच शनीला अजून एक दृष्टी आहे, त्रिपाद दृष्टी. ती त्रिपाद दृष्टी काय सांगते आपल्याला, तर ती आहे चौथी आणि आठवी. <clears throat> कुंभेतून चौथी दृष्टी कुठे येईल तर वृषभ राशीवर येईल. आठवी दृष्टी येईल कन्या राशीवर. एवढ्या सगळ्या स्थानातील विषयांवरती शनीचं सध्याचं, वक्री शनीचं सध्याचं पंचांग फलित हे प्रभावी ठरणार आहे. आणि हे प्रत्येकाच्या कुंडलीतल्या लग्नस्थानानुसार ते विषय वेगवेगळे असणार आहेत. सगळ्यांना सरसकट एकाच विषयामध्ये गुरफटून ठेवू नका. सगळ्यांनी जे काही विषय मांडले जातात वक्री शनीचे त्यात गुंतून जाऊ नका. प्रत्येकाने आपापली कुंडली बघा, आपल्या आपल्या कुंडलीतल्या लग्नस्थानानुसार शनीची संपूर्ण स्थानं पहा, त्या स्थानातले विषय पहा आणि ते विषय आपल्या जीवनामध्ये कुठे कुठे कसे कसे येतात, त्याच्यावर परिणाम कसा घडतोय याची जाणीव घ्या. येते लक्षात? आता हा विषय झाला 18 ऑगस्टपर्यंतचा.
पुढचं शनीचं चरण बदल परिवर्तन कधी आहे? जे 18 ऑगस्टला त्याचं चरण बदलेल. वक्री आहे ना शनी, म्हणजे तो आत्ता सध्या पूर्वा भाद्रपदाच्या दुसऱ्या चरणात आहे. तो 18 ऑगस्टला पूर्वा भाद्रपदाच्या पहिल्या चरणात येईल. बघा, याच्यामध्ये जसं चरण बदललं तसं एका ग्रहाची त्याच्यामध्ये म्हणजे जागा पालट झाली. शुक्राच्या ऐवजी तिथे आता मंगळ आला. बाकी स्थिती सेम आहे, पंचांगामधली स्थिती सेम आहे, फक्त शुक्राच्या ऐवजी तिथे मंगळ ॲड झाला. आणि मंगळ ॲड झालं म्हणजे मंगळ तिथे आल्यानंतर तो त्या स्वरूपाचं पंचांग फलित त्या स्वरूपाचं कधीपर्यंत लाभणार आहे आपल्याला, तर ते लाभणार आहे 27 डिसेंबरपर्यंत. येतं लक्षात? त्यानंतर पुन्हा शनी, माफ करा, माफ करा, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या दुसऱ्या चरणामध्ये आत्ता शनी आहे. तो 18 ऑगस्टला पहिल्या चरणात येईल. तर पहिल्या चरणामध्ये तो मंगळाच्या चरणात जाईल, पण तिथे तो 3 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. माफ करा, मी तारीख सांगण्यामध्ये चुकलं माझं. 3 ऑक्टोबरपर्यंत तिथे असणार आहे. पंचांग स्थिती तीच आहे, फलित स्थिती तीच आहे, फक्त त्यात शुक्राच्या ऐवजी मंगळ आला. पण त्याच्यानंतर म्हणजे 3 ऑक्टोबरनंतर फलित स्वरूप शनीचं बदलणार आहे. वक्री शनीचं फलित स्वरूप बदलणार आहे. कसं? कारण शनी शततारका नक्षत्रामध्ये जाईल, शततारका नक्षत्राच्या चौथ्या चरणात. इथे फलिताचं स्वरूप बदलेल की नाही? पंचांग बदलणार की नाही? कसं? शनी नक्षत्र शततारका, नक्षत्रस्वामी राहू आणि चरणस्वामी गुरु, पुन्हा राशीस्वामी शनीच आहे. इथे शनीचे 40% झाले, शततारकाचे 20% आणि राहूचे 20% आणि गुरुचे 20%. इथे फलित स्वरूप बदलले की नाही? मग शनी तुमच्या लग्नकुंडलीमधून ज्या स्थानातून गोचर करेल त्या स्थानातील विषय अधिक त्याच्या सर्व दृष्टीतील स्थानातील विषय याच्यावरती परिणाम राहू शनी राहू गुरु शनी अशा पद्धतीने घडणार आहे. यांच्या एकत्रित गुणधर्म तत्व स्वभावाला घेऊन घडणार आहे.
येते लक्षात? त्यानंतर पुन्हा मूळ पदावर शनी येईल. मूळ पदावर म्हणजे शनी, पूर्वा भाद्रपदा, गुरु, मंगळ आणि पुन्हा शनी. ते कधीपर्यंत असेल तर पुढच्या वर्षीच्या 2 फेब्रुवारीपर्यंत. जी शततारका नक्षत्रातली जी त्याची चतुर्थ स्थानातली चतुर्थ चरणातली जी अवस्था आहे ती 27 डिसेंबरपर्यंत असेल. त्यानंतर शनी पुन्हा पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये येईल आणि 2 तारखेपर्यंत तो तिथे असेल, 2 फेब्रुवारी 2025पर्यंत. त्याच्यानंतर ही जी शनीची अवस्था आहे म्हणजे पूर्वा भाद्रपदा, गुरुचं पहिलं, मंगळाचं चरण आणि शनी पुन्हा, ही अवस्था 2 फेब्रुवारीपर्यंत आहे. 2 फेब्रुवारीला त्या अवस्थेमध्ये पुन्हा बदल होईल आणि जी मूळ अवस्था होती म्हणजे आत्ताची कुठली शनी, पूर्वा भाद्रपदा, गुरु, शुक्र आणि शनी, या अवस्थेला जाता जाता 27 फेब्रुवारीला शनी अस्त होईल. नंतर मग तो ह्या म्हणजे ह्या आपल्या वर्षाच्या म्हणजे जे आपण पंचांग वर्ष बघतो तर त्या 2025च्या फेब्रुवारीच्या 2 मार्चपर्यंत तो तिथेच असेल, पण त्याच्या अगोदर तो 27 फेब्रुवारीला अस्त होईल. ह्या सगळ्या फलितांचा परिणाम आपापल्या कुंडलीनुसार ते विषयावरती आपल्याला जाणून घ्यायचं आहे. गडबडून जायचं नाही. सरसकट जी कॉपी पेस्ट केलेली जी शनीच्या संदर्भातली फलितं असतात त्याच्यात गोंधळून जाऊ नका, कारण फलिताचं पंचांग लक्षात घ्या. येते लक्षात? बघा, विषय आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, हा सर्वांना शेअर करा आणि आपल्या ह्या म्हणजे दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन या माहितीपूर्ण माहिती देणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा असाच माहितीचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. येते लक्षात? आजची माहिती जर नाही लक्षात आली, मी प्रयत्न केला आहे की सहज सोप्या पद्धतीने मांडायचा, पण नाहीच लक्षात आली तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करून ती माहिती म्हणजे विस्तृतपणे अजून जाणून घेऊ शकता. कारण आम्ही सशुल्क ज्योतिष आणि वास्तू ह्याचं मार्गदर्शन करतोच, समुपदेशन घडतं. थांबू इथे आता. असाच एखादा विषय घेऊन पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये येऊया. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.